नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि IBM, IBMच येते यात. कट करा व्हिडिओ. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news आणि MB news. सध्या मी अमरावतीमध्ये आहो आणि Amaravati लोकसभेची निवडणूक 26 एप्रिलला होणार आहे आणि नेमकं हवा कुणाची आहे ते आम्ही बघण्यासाठी आता अमरावतीच्या बसस्थानकावर आहो. आपण बघू शकता अमरावतीच्या बसस्थानकावर गर्दी थोडं म्हणजे जास्तच दिसत आहे, कारण होऊ शकते बसेसचा तुटवडा असल्यामुळे ही गर्दी आहे. जर बसेस असत्या तर मग एवढी गर्दी नसती. बरेच वेळ अर्ध्या अर्ध्या तासापासून, एक एक तासापासून या ठिकाणी प्रवासी आलेले आहे, पण त्यांना बस मिळाली नाही. म्हणून आम्हाला जरी कुठेतरी वाटलं की हवा कुणाची अमरावतीमध्ये आहे ते जाणून घेण्यासाठी बस स्टॉपवर आम्ही आलेलो आहे. आपण बघू शकता काही लोक सुद्धा आहे, ह्या ताई सुद्धा आहे. ताई, कुठून आले आहेत तुम्ही?
मी अमरावतीवरून आलेली आहे, गगलानी नगर. मी सामाजिक कार्यकर्ता धांडे ताई बोलत आहे, सविता धांडे.
एक सांगा, आता अमरावतीची लोकसभा निवडणूक ही 26 तारखेला होणार आहे, तुमचं मतदान कोण्या मुद्द्यावर?
माझा मुद्दा असाच आहे सर की बा काँग्रेसची हवा आहे आणि काँग्रेसवरच मुद्दा आहे आणि काँग्रेसवर असा मुद्दा आहे.
काँग्रेसची हवा नाही, 400 पार म्हणते मोदी.
400 पार म्हणते, सगळे खोटे आश्वासन देत आहे सर. सिलेंडर कितीवर गेले, तेल आहे, तेल 120 होतं, 120 वर गेलं, 80 रुपये तेल होतं.
उज्ज्वला योजना महिलांसाठी राबवली, सिलेंडरची
नाही नाही नाही, उज्ज्वला योजना हे सगळे खोटे योजना देतात सर. एसटीची अर्धी तिकीट केली, कुठं माहेरी रोज रोज जातो का आम्ही? त्याच्यापेक्षा
2022 पर्यंत सगळ्यांना घरं देण्याची घोषणा मोदीजींनी केली.
सर नुसतं घरच नाही होत, बाकीची बेकारी बसलेली आहे इथे. बेकारी लोकांची किती वाढलेली आहे.
का तुला वाटतं बेकारी आहे? तू युवक आहे, तुला वाटतं काही बेकारी आहे?
यांना विचारा. नाही बा, मी काय बेकार आहे?
बेकार नाही तू?
नाही.
मग काय कोण्या नोकरीवर आहे?
मी नोकरी नाही, कॉलेज शिकून राहिलो.
कॉलेज शिकून राहिला का?
हा.
काय शिक्षण तुला स्वस्त मिळते का महागात भेटत आहे?
स्वस्त म्हणजे मागा तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये आहे बा, विद्याभारतीमध्ये 25 पैसे भरून घ्यायला लागतं.
प्रायव्हेट कॉलेजमध्ये शिकत आहे. आणखी तुम्ही म्हणजे या ठिकाणी तुमचं समर्थन अमरावतीमध्ये कोणाला आहे?
माझं समर्थन आहे काँग्रेसला.
काँग्रेसला?
हो, आणि निश्चित काँग्रेसच येणार आहे सर अमरावतीमधून.
म्हणजे असं कसं काय ठाम तुम्ही सांगता काँग्रेस?
असं काय ठाम म्हणजे सगळे खोटे आश्वासन, आम्हाला 5 वर्ष अंधारात ठेवलं, तर आम्हाला काहीतरी परिवर्तन पाहिजे. हा,
परिवर्तन पाहिजे. पण नवनीत राणा इथल्या 5 वर्ष मागच्या खासदार होत्या, त्यांनी काही इथे विकास केला नाही?
काहीच केलं नाही सर. सगळे मोठे मोठे फॅक्टरी आणेल, हे आणेल, ते आणेल, काहीच आणलं नाही. फॅक्टरी नाही आहे इथे, काहीच नाही आहे, सगळी बेकारी बसलेली आहे इथे.
बरं हे सांगा, मागच्या वेळेस
आपल्याला सगळं पुण्याला जावं लागते, इथल्या मुलांना पुण्याला जावं लागते.
बरं पण आता खरी खरी बोलाल तुम्ही, खरी खरी बोलाल, मागच्या वर्षी तुम्ही मतदान कोणाला केलं होतं?
मागच्याही वर्षी आम्ही काँग्रेसलाच केलं सर.
ते काँग्रेसचा उमेदवारच नव्हता ना, नवनीत राणाच होत्या.
काँग्रेस नवनीत राणा होत्या.
म्हणजे तुम्ही नवनीत राणाला मागच्या वर्षी मतदान केलं,
अरे तर मग आता करावंच लागलं ना सर. नवनीत यावर्षी बदल म्हणजे आम्हाला 5 वर्ष अंधारात ठेवलं ना, मी हे करेल, मी ते करेल, त्याच्यापेक्षा आम्हाला आता परिवर्तन पाहिजे.
म्हणजे यावर्षी बदल.
5 वर्ष परिवर्तन आहे.
हाँ, क्या हो गया?
जिसके भरोसे पे चुन के आए उसी के तो नहीं हुए हो।
किसके भरोसे चुन के आए?
मुस्लिम लॉबी कितना वोटिंग हुआ था मुस्लिम लॉबी का नवनीत राणा को, ये तो बताओ सबसे पहले।
अच्छा, हाँ हाँ,
उनके तो नहीं हुए हो।
तो क्या पब्लिक होंगे?
फिर
थाली में खाए उसी में छेद करे उन्होंने, जो थाली में खाए उन्होंने में छेद करे.
किसने छेद किए?
पालड़ा भारी है तो इधर भाग गए. अब Amaravati में बोलते हमने ये विकास करा, वो विकास करा, कुछ भी नहीं करे. क्या करे? सब कांग्रेस के टाइम का विकास है, ये कुछ भी नहीं है.
कहाँ से है आप?
Amaravati से ही हम.
Amaravati से है.
हाँ.
अच्छा, तो इस बार क्या फिर माहौल किसका लग रहा है आपको?
बलवंतराव वानखड़े, पंजा.
पंजा का माहौल.
पंजा.
नक्कीच आपण बघू शकता, आम्ही अमरावतीच्या बसस्टॉपवर आहोत आणि अमरावतीच्या बसस्टॉपवर नाही, तुम्ही नारे नका देऊ, नारे नका देऊ. आणि इथे विविध लोक येत असतात वेगवेगळे प्रकारचे आणि सगळ्या ह्या मतदारांकडून. ताई, तुम्ही कुठून आल्या?
ही भिवापूरून आलेली आहे.
भिवापूरून आली.
हो, आता आम्हाला 10 वर्ष झाली पंजाले आम्ही दिलं होतं मतदान, पण आमचं त्या पण पंजाबवाल्यानं आमचं काहीच केलेलं नाहीये.
मग सरकार कोणाची होती?
हं? ते सरकार होते आमची, मोदीच आहे आमचं, मोदीच आहे आमचं, मोदीच आहे. आम्ही रवी राणा 100% येणार आहे निवडून, 100% येणार आहे.
रवी राणाचे वक्तव्य मिळाले.
आम्ही गॅरंटी देतो आणि त्याच्यासाठी आम्ही 11 नारळ फोडणार आहे मंदिरात येते.
हे रवी राणा आहे.
गांव खेड़े में पूरी साड़ा मच्छी पकड़ने के साड़ा बाटी उन्हें, मच्छा पकड़ने की साड़ा बाटी, साड़ा बाटी उन्हें.
झूठ बोल रहे, झूठ बोल झूठ है.
मन की बात है वो.
हे बघा, हे बघा, हे बघा तुम्ही हे ना.
लेकिन हम
रुको, एक मोदी
मोहम्मदीन के भरोसे पे चुन के आते और धोखा देते.
मेरा अपंग है, मेरा आदमी अपंग है, मेरा आदमी को क्या मिला बोलो, क्या मिला मेरे आदमी को? 10 वर्ष दिए हमने पंजा को. रुको तुम रुको, पंजा, रुको रुको रुको, तुमको मिला होगा, तुमको मिला होगा.
सबको मिला, सबको दी कांग्रेस ने.
नहीं मिला, हम बोल रहे मैं हमके मैं हमने सामने बोलने वाली हूँ मैं भैया.
मोदी के राज में कुछ भी नहीं मिला. महिलाओं की इज्जत नहीं हो रही.
रुको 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 हमारा रुको रुको, बोलने का नहीं मैंने बोले.
उनको भी
देख भैया, मैं क्या बोल रही, 10 वर्ष तो हमने दिया, गरीब लोगों को कुछ भी नहीं दिया, पूछा नहीं हमारे भिवापुर में आके नहीं पूछा, गरीब लोगों ने पूछा तो ये बीच में वाले ने दे दिया, बीच में वाले देखो हमको रवि राणा ने किराना दिया है, हमको 10-5 वर्ष को किराना मिल रहा है, पैसा
में जाके बैठते, मोहम्मदीन के वोटिंग लेते हैं.
झूठ झूठ बोल रहे हैं.
बैठते मोहम्मदीन के वोटिंग लेते, बीजेपी के
हम मोदी सरकार आएंगे पहले.
ताई, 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 तुम्ही एक सांगा बिलकुल, कोणी येऊ याच्याशी काही गणित नाही. 2013च्या आधी सिलेंडरचे भाव किती होते?
हा, तेव्हा 1000 रुपये.
काय ताई, तुम्हाला तरी माहित आहे?
नाही नाही, माहित नाही आम्हाला सिलेंडर.
2013ला सिलेंडरचे रेट 350 होते.
नाही आहे, सांगा पहिले.
350, 350.
माझ्या घरी सिलेंडर नाही आहे, सिलेंडर नाहीच आहे म्हटलं, सिलेंडर आहे नाही माझ्या घरी.
तुमच्या घरी सिलेंडर नाही? मोदीजीने सिलेंडर दिलं नाही तुम्हाला?
त्यानं दिलं, पण आमच्या जवळ पैसा नव्हता भरायला, एवढी सांग.
ताई, सगळ्यांच्या उज्ज्वला गॅस योजना मोदीजीने राबवली आहे, तुम्हाला भेटली नाही?
त्याईनं आणलं पण हे बघ, त्याईनं बनवलं.
किंवा परत कोणालाच नाही?
थाली में खाया, थाली में छेद गिरा
नहीं, नहीं.
हे बघ, त्याईनं आणलंही असं त्याईनं 100 रुपयात सगळ्याला सिलेंडर दिलं दिलं सर.
उज्ज्वला गॅस योजना मोदीजीनं आणली, तुम्हाला मिळाली नाही का?
ते तर ते मिळाली आहे, आम्हाला मिळाली आहे.
त्याच्यामध्ये तुम्ही गॅस जे भरता ते किती रुपयाचा भरता?
नाही, 500 नाही, आम्ही काय आणतच नाही म्हणा. आणि भेटलेलं तसंच पडू नाही ना, आम्ही आणलेलं नाही. आमच्याजवळ एक रुपया नाही ना, आम्ही काय आम्ही चुलीवर स्वयंपाक करून राहिलो.
चुलीवर आजही करता. मोदीजींना स्मार्ट भारत बनवायचं स्वप्न केलेलं आहे आणि तुम्ही चुलीवर स्वयंपाक करता?
नाही, आम्ही चुलीवरच केलं.
बघू शकता, हा माहोल जो आहे अमरावतीच्या बस स्टँडवर पण आहे. राणाजीचे समर्थक आहे, काँग्रेसचे समर्थक आहे. एकंदरीत जो माहोल जो आहे अमरावतीचा तो मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
नाही, मोदी तर आया तो, रवी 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 राणा जर आया तो, भाभी जर आई तो, सामने जर आई तो.
आया रे पंजा. शरद लावायचे ना.
आवाज जो आहे ए बुरा. या ठिकाणी जे बघू शकता आपण.
भाई लोगों को मछलियां पकड़ने के साड़े बांट रहे हो, कितनी शर्म की बात. क्या दिए उन्होंने आज तक Amaravati के जनता? कुछ भी नहीं, पलटी खा
में 10 सालों से दिया है ना साहब, हमारे ब्यापुर में ये कहीं नहीं दे रहे.
को छोड़ दिए और चलेगा बीजेपी के पालने में बैठने.
नहीं दिए. दे रही नहीं.
नक्कीच नक्कीच. अरे तुम्ही कसं करता रे?
तुम्हारे साथ में तुमने वादा करे थे ना, तुमने चुनने से जब तुम खड़े हुए थे वादा करे थे ना तुमने हमसे.
फसून राहिले, त्याच्या भरोश्यावर तुम्ही खाऊन राहिले म्हटलं.
कारण तो बताओ हमको, उसका कारण बोलो, कारण कि तुमने कांग्रेस से चुन के आए, राष्ट्रवादी से चुन के आए, तुम सब पक्षों से चुन के आए.
नाही म्हणलं, सगळ्यांनी गॅरंटी घेतली आहे.
काही आणखीही विद्यार्थी आपल्यासोबत आहे, शाळकरी विद्यार्थी, ते रोज ये जा करतात आणि त्यांच्या मनातही सुद्धा काय आहे, कारण युवकांचं मन जाणून घेणं ही तेवढंच महत्वाचं आहे. 26 एप्रिलला निवडणूक आहे आणि युवकांचा कल कुणाकडे आहे हे तेवढं जाणून घेणं योग्य आहे. कुठून आले दादा? तोंडाचं सोडाल तर मग चेहरा चांगला दिसेल.
तोंडाला बांधून राहू द्या.
नाही, तोंडाला कोण बांधून आहे?
नाही.
घाबरून राहिले मग.
नाही, घाबरत तर कोणालाच नाही ना आम्ही.
तुम्ही घाबरून राहिले.
आता सांगा.
आता चांगलं झालं. काय म्हणते, मतदान तुमचं वोटिंग पडते का?
हो, पडते. पहिलंच वोट आहे आमचं.
अरे क्या बात आहे, म्हणजे उत्साह तुम्हाला भरपूर आहे.
हो, भरपूर.
आहे ना? काय माहिती काय मिळाली आहे तुम्हाला? तुमचं पहिलं वोटिंग आहे तर मशीन वगैरे काय अशी काही माहिती मिळाली आहे का?
आमचं पहिलं वोट आहे. आम्ही पाहिलं सोशल मीडियावर मशीन कोणते आहे, ईव्हीएम कोणते आहे. वोट दाबवलं की रिसिप्ट येते साईडनं.
बरोबर आहे.
कोणतं वोट दिलं, कोणतं चिन्ह आहे ते येते आणि खाली पडते रिसिप्ट. हो.
काय म्हणते, तू कुठल्या मुद्द्यावर वोटिंग करशील? आता पहिलं मतदान आहे आणि तुझा मतदान करण्याचा मुद्दा काय राहणार आहे?
माझा मतदान करण्याचा मुद्दा हे राहणार की सर्वात पहिले एज्युकेशन. जे हे सरकार काहीच नाही आहे, एज्युकेशनला हे सरकारनं काहीच महत्व नाही दिलेलं आहे.
10 वर्षात काहीच केलं नाही सरकार.
काहीच नाही केलं. तुम्ही सांगा बीजेपीचे पाच काम.
सांगू शकता तुम्ही पाच काम बीजेपीचे?
गॅस उज्ज्वला.
मी सांगतो ना, नाही तर नाही, नाही, हे काय मी सांगतो, मी सांगतो ना.
गॅस उज्ज्वला. घरकुल.
जातीवाद बढवलं, जातीवाद जास्त झाला. राफेल घोटाळा, पूर्ण भंगार, रेल्वे वेल्वे सर्व विकले भारतचे. हे काम आहे हे सरकारचे.
पण भारत तर डिजिटल भारत झालाय, महासत्ता देश.
पहिले कोणता डिजिटल भारत नव्हता. 10 वर्षा पहिले मोबाईल नव्हते, कम्प्युटर नव्हते. हेच डिजिटल भारत आहे.
रोड, रस्ते, उड्डाण पुलं हे किती मोठ्या प्रमाणात झाले आहे देशामध्ये.
पहिलेही होते रोड रस्ते. हे सर्व रोड रस्ते होणे देश चांगलं नाही झालं काही. देशमध्ये कसं एज्युकेशन पाहिजे, जातीवाद कमी पाहिजे, हे सर्व याच्यात आहे.
एज्युकेशन. नक्कीच महत्वाचा मुद्दा म्हणजे या युवकांचा एक मला असा वाटला का जातीवाद नको, म्हणजे भारतामध्ये जी भारतीय राज्य घटना जी लिहिल्या गेली आहे ही सर्व जातीसाठी लिहिली आहे.
जातीवाद नको.
त्यामुळे भारतामध्ये कुठल्याही जातीचा तेढ निर्माण होणार नाही असं नको आणि सर्व जातीचे लोक एक साथ राहिले पाहिजे असं तुझा मत आहे.
हो, माझं हेच मत आहे आणि याच्यावरच मी बोलू राहिलो.
बरोबर. तू युवकामध्ये सुद्धा जात असतील आता, तर युवकामध्ये काय अशा प्रतिक्रिया आहे?
म्हणजे?
निवडणुकीच्या संदर्भामध्ये युवकामध्ये काय प्रतिक्रिया आणि इथे Amaravati जिल्ह्यामध्ये माहोल कोणाचा आहे लोकसभेत?
Amaravati जिल्ह्यामध्ये एकच येणार, बळवंत वानखडे. जे बीजेपीचे अंधभक्त सांगू राहिले ना, 400 पार, 400 पार, 400 पार, कैसी 150 पार नाही होत.
काय गोष्ट करू राहिले?
400ची लय दूर गोष्ट आहे. पहा तुम्ही, सर्वात पहिले आझादी भेटली होती 1947 मध्ये. दुसरी आझादी भेटली होती अंधभक्तांना 2014 मध्ये, कंगना रणावत आली.
हो, कंगना रनौत म्हणाली.
आणि तिसरी आझादी अजून गांधीजी देणार, राहुल गांधी, 2024 मध्ये.
नाही, असंही बोलले जात आहे की विरोधकांकडून की संविधान बदलणार आहे. संविधान, खरंच संविधान बदलेल का?
हे सरकार काही करू शकते, तुम्ही काही सांगू नाही शकत. हे सरकार काही करू शकते. आता तुम्हाला दंगे करू देऊ राहिले, हा काही सांगून नाही राहिले. केजरीवालची कोणती गलती आहे हे सांगा तुम्ही. इलेक्शन आले, केजरीवाल अंदर.
पण त्याच्या ते घोटाळ्यामध्ये सापडले ना, म्हणून अंदर झाले.
तुमच्या पाशी प्रूफ आहे?
नाही, अंदर आहे ना मग.
सरकार पाशी प्रूफ आहे? द्या प्रूफ.
संजय सिंग सुटले.
हो, तुम्ही बीजेपी मध्ये आहे, तुम्ही आता सुटतात. केजरीवालने म्हणा बीजेपी जॉईन कर म्हणा, आता सुटते उद्या, उद्या सुटते उद्या.
हा, बरोबर. महाराष्ट्रात एकंदरीत महाराष्ट्राचं का महाराष्ट्रामध्ये तसाच प्रकार झालेला आहे. तो योग्य पटलाय का?
सर्वच जागी तेच प्रकार आहे. काय सांगू राहिलो, मोदी हटाव देश बचाव.
अरे, चष्मेवाले भाऊ, तुम्ही या ना यार इकडं. हे विद्यार्थीच आहे. तुम्ही कुठले कशाचे, लॉचे विद्यार्थी आहे का?
हो हो.
हे तुमच्या ड्रेसवरून म्हटलं.
लॉचे.
कुठला year?
First year.
First year आहे. कशामध्ये करत आहे? अरे यार, तुम्ही या ना, शर्मा कशाला?
पंजाबराव देशमुख.
हो, काय कशामध्ये?
लॉ कॉलेज. लॉ कशामध्ये म्हणजे लॉ मध्ये.
पहिले म्हणजे फर्स्ट इयर?
फर्स्ट इयर आहे आता. लॉचा सब्जेक्ट नाही आहे कोणताही.
हो, सब्जेक्ट नाही राहत फर्स्ट इयरला, नाही राहत. तुला काय वाटते का, एक आता Amaravati लोकसभेमध्ये कुणाचा माहोल आहे?
बघा, माझं असं म्हणणं आहे की कोणत्याही पार्टीला मत नाही दिलं पाहिजे की हा बीजेपीचा आहे, हा काँग्रेसचा आहे. माझं असं म्हणणं आहे की माणसाला वोट दिलं पाहिजे.
बिलकुल.
की माणूस कसा आहे. आता Amaravati जिल्ह्यात जर बघितलं तर मला असं वाटतं की ते जे बळवंत वानखडे जे आहेत ते खूप चांगले आहेत. कारण आता जर का बळवंत वानखडे असे व्यक्ती आहे, आम्ही युवा जे आहो, आम्ही माझ्या मते बळवंत वानखडे जर का बीजेपीतही गेले, अपक्षही लढले, वंचितमध्ये गेले तरी आम्ही बळवंत वानखडेंनाच वोट देऊ.
म्हणजे तुम्ही म्हणजे वैयक्तिक तुमचं बळवंत भाऊकडे रुझान आहे. मीडियाच्या संदर्भात बोलले होते तुम्ही, मीडियावर काय आहे तुमचा भरोसा नाही?
सर्वच मीडिया विकलेली आहे, सर्वच. काय तो म्हणे
म्हणजे सोशल मीडिया विकली गेली?
नाही, हा, सर्व नाही, सोशल मीडिया नाही, जे गोदी मीडिया आहे.
हा, कोण कोण आहे गोदी मीडियातले?
आज तक, आता पर्टिक्युलर चॅनलचे नाव नाही घेऊ शकत ना, पण हेच ऐका तुम्ही, काय देशमध्ये बेरोजगारी आहे, हा, ते मुद्दे नाही, नाही नाही नाही. सलमान खानवर गोळ्या चालल्या, काय म्हणे गोळ्या चालल्या, घरावर चालल्या आणि बोले सलमान खान बाल्कनी में था, क्या ऐसा थोडी होता. बोले और कोणता मुद्दा है, एक और है.
पण आम्ही सोशल मीडियावाले आहे, पण सोशल मीडियाच्या संदर्भात तुमची भूमिका म्हणजे विश्वास कसा आहे?
सोशल मीडिया म्हणजे आता मी बोलू राहिलो, मी खरं बोलू राहिलो, तुम्ही लोकांचे बुद्धी भ्रष्ट नाही करत ना, लोकांना तुम्ही खरं दाखवता, पण ते मीडिया लय वेगळी आहे तुमच्या.
म्हणजे युवकांचा जो आहे सोशल मीडियावरच सुद्धा एक रोष आहे आणि सोशल मीडियाच्या संदर्भात युवकांची भूमिका आहे. कोण येणार?
बलवंत वानखडे.
बळवंत वानखडे. काय तुम्ही काय?
बलवंत वानखडे.
बळवंत वानखडे.
बस बस.
कोण्या गावून आले?
धामणगाव रेल्वे.
धामणगाव रेल्वे.
आमच्या इकडे प्रचार नाही लागत म्हणजे चुनाव.
तुम्ही धामणगावून येता आणि इकडे बळवंत वानखडे सांगू राहिले तुम्ही. बाबू, तू काय सांग?
चांदूर बाजार तालुक्यातून आलो.
अच्छा, चांदूर. काय नाव आहे तुझं?
माझं नाव सौरभ यावले आहे.
काय एज्युकेशन काय करताय?
माझं BSW चालू आहे.
BSW चालू आहे. काय अपेक्षा आहे तुझी सरकारकडून?
माझ्याकडून सरकारकडून काय, सरकारच कामाचं नाही तर अपेक्षा ठेवा आणि काय कामाचे सांगा, अपेक्षा काय ठेवा?
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा राहील?
येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा आहे तर ईव्हीएम, सर्वात मोठा मुद्दा म्हणजे ईव्हीएम. मोदी जर हटवायचा असेल तर ईव्हीएम हटवा, कारण देशातील सर्वात मोठं राज्य असलेलं उत्तर प्रदेश त्याचं एकाच चरणमध्ये चुनाव घेत आहे. का घेत आहे? कारण ईव्हीएम मध्ये घोटाळा करायचा आहे आणि ईव्हीएम मध्ये घोटाळा केला का मोदी येते.
चार वेळा ईव्हीएम मध्ये पूर्ण प्रत्यक्ष झालं, सर्व झालं, कोर्टासमोर झालं, पूर्ण खरं ठरलं, पण आता काय वाद राहिला?
खरं ठरलं ना?
बिलकुल. हे एकदम ईव्हीएम तर ऍडजस्टमेंट घेणं जे हरण्यात त्या स्थितीमध्ये आहे तेच मग ईव्हीएम वर ऑब्जेक्शन.
तुम्ही इथे सर्वजण लोकांचे मत ऐकले तर याच्यामध्ये नाही.
काका, इकडे या ना. ज्या देशाने ईव्हीएम बनवलेली होती त्या देशांनी ईव्हीएम ला बंद करून बॅलेट पेपरवर निवडणूक घेतली, का घेतली असेल?
मग आता जनतेला विचारा, जनतेचे निर्णय देईन ते होईल.
त्याच्यावर तर कोणी बोलून नाही राहिलं. आता एवढ्या मोठ्या लोकांनी 90% लोक म्हणून राहिले बळवंत वानखडे येते, पण मी बळवंत भाऊचा सपोर्टर नाही आहे. मी चांदूर बाजारमध्ये राहतो. आमच्या इकडे बच्चू भाऊ
एक मतदार म्हणून बोलत आहे.
बच्चू भाऊ आमदार आहे. बच्चू भाऊंना इथून सर्वांच्या थ्रू सांगतो, बच्चू भाऊला म्हणतोय, बच्चू भाऊ तुमचं बाहेर नाही, नवनीत राणा तेरी खैर नाही, अब की बार बळवंत भाऊच खासदार. फिक्स आहे फिक्स.
बच्चू भाऊ, हे बच्चू भाऊ मतदार बच्चू भाऊच्या गावचेच म्हणा लागेल, चांदूर बाजारचे. आणि ते सरळ सरळ सांगतात, बच्चू भाऊ तुमच्यासोबत आमचं वैर नाही, पण नवनीत राणा खैर नाही आणि बळवंत वानखडे.
हा, बळवंत वानखडे खास. हा, आम्हाला खुर्चीचं राजकारण नाही पाहिजे, कारण बळवंत भाऊ वानखडे हा माणूस आपला माणूस हे भूमिपुत्र आहे.
आपला माणूस.
सदस्य, ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर सरपंचापर्यंत, तर सभापतीपर्यंत, तर आमदारपर्यंत, तर आता खासदार. हा, तर एवढं हा जरी व्यक्ती, जर नॉर्मल व्यक्ती त्याच्याकडे गेला तर तो ह्या स्टेटवर नाही जात. नवनीत राणा बाई सर्वांना माहित आहे कशी आहे, तर ऑल टोटल पब्लिकला माहित आहे. 5 वर्षात तिनं पाच वेळाही तोंड नाही दाखवलं. आणि मेकअपचं मला काही नाही करावं लागत. मेकअप भागावर मी चर्चा नाही करत, पण 5 वर्षात तिनं पाचही काम करून नाही दाखवले.
वैयक्तिक भाग झाला तो, वैयक्तिक भाग नाही बोला.
टेक्सटाईल पार्कचा मुद्दा मांडते, टेक्सटाईल पार्क नवनीत राणाच्या काळातला आहे नाही.
नवनीत राणांना नाही, पण पूर्ण बीजेपीने पाच कामी नाही केले. चांगले पाच काम केलेच नाही, केलेच नाही. पूर्ण बीजेपी हे जे अंधभक्त म्हणतात ना,
म्हणते सर्व केलं, हा, काहीच नाही.
तर नक्कीच मित्रांनो, ही एक अमरावतीच्या बस स्थानकावरून जे हे आमची एक रोचक चर्चा झाली. विविध लोकांसोबत आम्ही बोललो, युवकांसोबत बोललो, महिलांसोबत बोललो, अनेकांनी आपापले मतं मांडले. पण एकंदरीतच Amaravati जिल्ह्यामध्ये जे वातावरण सध्या दिसून येत आहे, युवकांमध्ये दिसून येत आहे, महिलांमध्ये दिसत आहे, ते सर्व वातावरण जे आहे बळवंत वानखडे जे काँग्रेसचे उमेदवार आहे ते त्यांच्यामुळे आम्हाला इथे या ठिकाणी दिसून येतं. पण नक्कीच एक 26 एप्रिलला मतदान आहे, तुम्ही नक्कीच आपला मताचा जो वापर आहे ते योग्य करा. कोणाच्याही दबावात नाही तर आपलं मतदान करा. जर तुमच्यावर कोणी दबाव टाकत असेल तर नक्की तुम्ही पोलिसांना सूचना द्या, पण मात्र 100% मतदान करण्यास तुम्ही विसरू नका. आणि निवडून कोण येणार आहे हे तुम्हाला 4 जूनला स्पष्ट होणारच आहे. तर बघत राहा WS news, MB news. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.